नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा आणि धनगर समाज एकमेकासमोर उभा ठाकलाय अशी परिस्थिती आहे आणि या दोन समाजामध्ये, ओबीसी मराठा समाजामध्ये आणि खास करून धनगर मराठा समाजामध्ये दंगली घडाव्यात असे काही विशेष लोकांचे प्रयत्न आहेत. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून धनगर समाजाला मला आवाहन करायचं आहे की भावांनो, परिस्थिती लक्षात घ्या. नेमकं या सगळ्या घडामोडी मागं खरंच धनगर समाजाला काही धोका आहे म्हणून हे सगळं चाललंय की काही विशिष्ट लोकांचं राजकारण लक्षामध्ये घेऊन चाललंय, हे सर्वसामान्य धनगर समाजाला समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. अन्यथा महाराष्ट्रामध्ये जातीय दंगलीचा भडका उडू शकतो. कुण्याही बाजूनं जर पहेल केली गेली, दुसऱ्या बाजूनं सुद्धा पहेल होऊ शकते आणि फार मोठा अनर्थ महाराष्ट्रामध्ये होऊ शकतो. यामध्ये सर्वसामान्य गोरगरीब धनगर समाजाचे, मराठा समाजाचे तरुण बळी पडतील, लोक बळी पडतील आणि ज्या लोकांनीही पेटवलंय ते मात्र एसीमध्ये असतील, सुरक्षेमध्ये असतील. त्यामुळे धनगर बांधवांनी हे षडयंत्र लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. धनगर बांधवांना मला हे सांगायचं की तुम्ही ह्या गोष्टी तपासून पहा की धनगर हा जरी ओबीसीमध्ये असला, असं ओबीसीमध्ये आहे, ओबीसीमध्ये आहे, ओबीसीमध्ये आहे असं चर्चा होते, वास्तवामध्ये धनगर समाज हा मेन ओबीसीमध्ये नाहीच आहे. आज ओबीसी आरक्षण हे 19%च आहे आणि धनगर समाज हा NTमध्ये येतो 3.5%मध्ये. 3.5%मध्ये ज्या ज्या काही जाती आहेत त्या जातीपैकी एक धनगर आहे आणि त्यामुळं मराठा समाज जरी ओबीसीमध्ये गेला तरीसुद्धा 1% सुद्धा कसल्याच प्रकारचा काहीच फरक धनगर समाजाच्या आरक्षणावरती पडत नाही. आणि मग असं असताना जर धनगर समाजाचे काही विशिष्ट नेते आंदोलनाला बसत असतील आणि त्यातून ही मागणी करत असतील की मराठा समाजाच्या नोंदी कॅन्सल करा, त्यांची सगळी जो काही आदेश आहे तो पारित करू नका. <coughs> जर 54 लाख नोंदी कॅन्सल केल्या आणि सगळे सोयऱ्याचा आदेश पारित नाही केला किंवा मराठा समाजाला आरक्षण नाही दिलं तर धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये काय ॲडिशनल फायदा होणार आहे? आणि जर मराठा समाजाला आरक्षण दिलं तर धनगर समाजाच्या आरक्षणामध्ये काय मायनस होणार? 3.5%चं काय 3% होणार आहे का, 2.5% होणार आहे का, की 1%वर धनगर समाज येणार आहे? काय होणार आहे काय नेमकं? काहीच होणार नाही. तुम्ही आजही 3.5% आहेत, उद्याही 3.5%च असणार आहेत. यातलं षडयंत्र लक्षामध्ये घ्या की ज्यांचा काही संबंध नाही अशा लोकांना तिथं बसवलं गेलं, जे लक्ष्मण हाके तिथं बसले, भले हे ते धनगर म्हणून धनगर बांधव असतील धनगरांचे, परंतु त्यांच्या पाठीमागलं षडयंत्र तुम्ही लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कोणी राजकीय लाभासाठी हे करत असेल तर विनाकारण काहीतरी चुकीच्या पद्धतीनं महाराष्ट्राची दिशा जात असेल आणि त्यामध्ये समाजामधील काही लोकांना त्रास होणार असेल तर त्या समाजानं सुद्धा संबंधित नेत्याला सांगितलं पाहिजे की बाबा का बिनकामाचं का ताणून घेवलेस, देणं काय घेणं? ओबीसीमधून 19%तून मराठा समाज आरक्षण मागतोय, ते द्यायचे का नाही द्यायचे सरकार बघल. नियमात बसलं देईल, नियमात नाही बसलं देणार नाही. आणि जर दिलंही समजा उद्या महाराष्ट्र सरकारनं, धनगराला काय प्रॉब्लेम आहे, वंजाराला काय प्रॉब्लेम आहे, अशा अनेक जाती येतात. SBC आहे, NTA, VD असं काहीतरी आहे, ते आहे, VJ आहे, यांना कुणाला काही फरक पडत नाही. 8% लोक आहेत हे. येलम समाज आहे, धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, यांना कुठेही काय फरक पडत नाही. कोळी समाज आहे, बाकी सायलेंट आहेत, त्यांना माहीत आहे की बा काही फरक पडणार नाही, ते निवांत आहेत. शेवटी सरकार जो निर्णय घ्यायचे तो घेईल, जर योग्य असेल, नियमात बसत असेल तर देईलही, आणि नियमात बसणार नसेल तर सरकार देणार पण नाही, सरकारचं काम आहे ते. फक्त आणि फक्त मराठा समाजाबद्दल जी जी काही द्वेष आहे तो द्वेष बाहेर पडतोय आणि हा द्वेष एवढ्यासाठी बाहेर काढायचा आहे की त्यातून हा सगळा ओबीसी एकत्रित येईल आणि एकखट्टा मतदान करेल. हे स्पष्ट आणि साधं सिंपल गणित आहे. ते गणित असू द्या, एकखट्टा मतदान घ्याही पण त्या मतदानासाठी मतदान भेटावं यासाठी जर महाराष्ट्रामध्ये जातीय दंगली उसळणार असतील तर याला कारणीभूत ओबीसी नेते असतील आणि त्याचा म्हणजे धनगरामुळं हे सगळं झालं अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये, अशा पद्धतीचं मॅसेज महाराष्ट्रामध्ये जाणं योग्य नाही. त्यामुळं धनगर बांधवांनी ते षडयंत्र लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि आपल्या नेत्यांना सांगितलं पाहिजे की बाबा ते ओबीसीमध्ये आले काय नाही आले काय, आपण 3.5%मध्ये आहोत, आपण सुरक्षित आहोत, आपल्याला घाबरण्याची गरज नाही. 3.5%च्या मधून सगळा खेळ आहे, तो आपला खेळ आहे, त्याच्या बाहेर आपण काही नाही. आणि शेवटी ते नियमात बसतं का नाही बसतं हे सांगायचं काम आपलं नाही. यंत्रणा आहे, शासन आहे, ते बघल ना. शासनाला सर्वांची गरज आहे, मराठीची गरज आहे, ओबीसीची गरज आहे, SC ST सर्वांची गरज आहे. सरकार त्या हिशोबानं प्रयत्न करेल, योग्य तो निर्णय घेईल. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राखण्यासाठी हे जे काही जाती दंगली घडाव्यात अशा प्रयत्नामध्ये आहेत त्या लोकांना संबंधित जातीच्या लोकांनी आपापल्या जातीच्या नेत्यांना हे समजावणं गरजेचं आहे की विनाकारण वाद वाढेल आणि विनाकारण कोणाचं नुकसान होईल अशा पद्धतीचं वर्तन करू नका. त्यामुळं एक सामंजस्य वातावरण महाराष्ट्रामध्ये राहील याची खबरदारी घ्यावी. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा कुठलाही समाज असेल, त्यांचे नेते भडकाऊ भाषणं करतायत म्हणून खालच्या लोकांनी शांतता बिघडणार नाही याची खबरदारी घ्यावी. कुठल्या प्रकारचं टोकाचं पाऊल उचलू नये, स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करू नये किंवा इतरांच्या जीवालाही धोका निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण करून घेऊ नये, स्वतःच्या अंगावरती केसेस घेऊ नयेत, याचं भान सर्वांनी ठेवावं. या माझ्या मताशी आपण सहमत आहेत का? आपले मत निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.